हडपसर परिसरात नशा करण्यासाठी वापरले जाणारे मेफेंटरमाइन सल्फेट अर्थात टर्मिन इंजेक्शनची बेकायदेशीरपणे विक्री करणाऱ्या दोघांना हडपसर पोलिसांनी अटक केली आहे. त्यांच्याकडून 1 लाख रुपयांच्या मेफेंटरमाइन सल्फेट टर्मिनच्या 190 बाटल्या जप्त करण्यात आल्या आहेत. योगेश सुरेश राऊत, वयवर्ष 25, राहणार घुलेवस्ती, मांजरी, हडपसर आणि निसार चांद शेख, वयवर्ष 23, राहणार घाडगे गल्ली, शेख चाळ, हडपसर अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. तपास पथकाचे अधिकारी व अंमलदार हे पेट्रोलिंग करीत असताना विठ्ठलनगरच्या पाठीमागील जिजामाता वसाहतच्या मागील कॅनॉल येथे दोघे जण संशयितरित्या वावरताना मिळून आले. पोलिसांना पाहून ते पळून जाऊ लागले, तेव्हा पोलिसांनी त्यांना पकडले. पोलीस उपनिरीक्षक हसन मुलाणी, सत्यवान गेंड यांनी त्यांच्याकडे चौकशी केली. त्यांची झडती घेतली असता त्यांच्याकडील पिशवीत मॅफेंटरमाइन सल्फेट टर्मिन या नावाची इंजेक्शनच्या 60 बाटल्या आढळून आल्या. हे औषध नशा करण्यासाठी प्रति इंजेक्शन 550 रुपयांना विकत असल्याचे सांगितले. अधिक चौकशीत त्यांच्याकडून एकूण 190 बाटल्या जप्त करण्यात आल्या आहेत. या दोघांकडे कोणताही औषध विक्री परवाना नसताना हे औषध विक्री करण्याचे कोणतेही शिक्षण घेतलेले नाही. हे औषध केमिकल असून डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय वापरल्यास व व्यक्तीला टोचल्यास त्यातील विषारी द्रव्याचे दुष्परिणाम होऊन औषध घेणाऱ्या व्यक्तीच्या आरोग्यास गंभीर इजा होऊ शकते. हे माहीत असताना सुद्धा नशा करण्यासाठी गैरवापर करण्याच्या उद्देशाने विक्री करण्यासाठी बाळगल्याचे दिसून आले. नागरिकांना अंमली पदार्थ किंवा इतर बेकायदेशीर कृत्यांबाबत माहिती मिळाल्यास वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय मोगले, पोलीस उपनिरीक्षक सत्यवान गेंड यांच्याशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे.